नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, महाराष्ट्रातील गायरान जमिनींवरील अतिक्रमण. आपल्याकडे यावर एक सविस्तर लेख आहे, जो या समस्येच्या कायदेशीर बाजू उलगडून दाखवतो. आपण त्यातील मुद्दे सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात करूया. गायरान जमीन म्हणजे नक्की काय, हे आधी स्पष्ट करू.
हो, नक्की. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही म्हणजे शासनाची जमीन, जी गावाच्या सार्वजनिक वापरासाठी, म्हणजे जसं गुरांना चरण्यासाठी जागा लागते किंवा कधी स्मशानभूमीसाठी, त्यासाठी राखीव ठेवलेली असते.
अच्छा, म्हणजे ही गावकऱ्यांची एक प्रकारे सामुदायिक मालमत्ता झाली. मग अडचण कुठे येते?
अडचण तेव्हा येते जेव्हा या सार्वजनिक जमिनीवर खाजगी लोक, म्हणजे व्यक्ती किंवा गट, बेकायदेशीरपणे ताबा घेतात. यात मग कधी स्थानिक राजकारणी किंवा प्रभावशाली लोक असतात, कधी व्यावसायिक हितसंबंध पण गुंतलेले दिसतात. आणि मग तो जो मूळ उद्देश असतो ना सार्वजनिक वापराचा, तो बाजूलाच राहतो.
आणि हे जे अतिक्रमण होतं त्याला रोखायला कायद्यात काय आहे? काही तरतुदी आहेत का?
हो, आहेत ना. मुख्य म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966, यातलं कलम 44, ते महत्वाचं आहे. या कलमानुसार तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी, म्हणजे जे आपले प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना सरकारी जमिनीवरचं अतिक्रमण काढण्याचे अधिकार आहेत. आणि गायरान जमीन तर सरकारीच आहे, त्यामुळे हे कलम इथे लागू होतं.
अधिकार आहेत तर मग अतिक्रमण निघत का नाहीत पटकन? काय अडचण येते नेमकी?
इथेच खरी गोम आहे. म्हणजे बघा, अनेकदा स्थानिक पातळीवर राजकीय दबाव असतो, कधी प्रशासकीय अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती कमी पडते, किंवा मग काय म्हणतात त्याला, कागदपत्रांची पूर्तता वगैरेमध्ये वेळ जातो. त्यामुळे कायदा असून सुद्धा त्याची अंमलबजावणी करणं हे एक आव्हान होऊन बसतं.
अच्छा, म्हणजे अंमलबजावणीचा मुद्दा खूप गंभीर आहे. अजून काही कायदा आहेत का या संदर्भात?
हो, दुसरा म्हणजे भारतीय दंड संहिता. त्याचं कलम 441 अतिक्रमणाला गुन्हा ठरवतं. पण गंमत बघा, लेखात म्हटल्याप्रमाणे यासाठी शिक्षा काय, तर फक्त 3 महिन्यांपर्यंत तुरुंगवास किंवा 550 रुपये दंड.
काय, फक्त 550 रुपये दंड?
हो. आता एवढी कमी शिक्षा असेल तर लोकांना कायद्याचा धाक कसा वाटणार, बरोबर ना?
खरंय, 550 रुपये म्हणजे काहीच नाही आजच्या काळात. आश्चर्य आहे. बरं, यात ग्रामपंचायतीची काही भूमिका असते का? त्यांना काही अधिकार?
हो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार ग्रामपंचायतीलाही काही मर्यादित अधिकार आहेत, पण त्यात एक अट आहे. 6 महिन्यांपेक्षा जुनं अतिक्रमण असेल ना, तर त्यांना जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक ग्रामपंचायतींकडे पुरेसं मनुष्यबळ नसतं, साधनं नसतात, शिवाय स्थानिक पातळीवरचे लागेबांधे आणि कधीकधी भ्रष्टाचार यामुळे पण कारवाई होत नाही पटकन.
लेखात नियमितीकरण असा एक शब्द आलाय, रेग्युलरायझेशन. तो काय प्रकार आहे?
हां, नियमितीकरण म्हणजे कसं आहे, काही वेळा सरकारी धोरणानुसार दंड आकारून अतिक्रमण कायदेशीर केलं जातं, म्हणजे ते रेग्युलराईज करतात. पण हे कधी करायचं, कुणासाठी करायचं, कसं करायचं याबद्दल जर स्पष्ट पारदर्शक नियम नसतील ना, तर त्याचा गैरवापर होऊ शकतो. नेमकी हीच चिंता लेखात पण व्यक्त केली आहे.
अच्छा. अशी काही उदाहरणं आहेत का प्रत्यक्षातली, जिथे म्हणजे न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागला?
हो, लेखात एक उदाहरण दिलंय, पुणे जिल्ह्यातलं प्रकरण आहे. तिथे गायरान जमिनीवर मोठं बांधकाम झालं होतं. स्थानिक पातळीवर काहीच कारवाई झाली नाही. शेवटी मग उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि न्यायालयाच्या आदेशानंतरच ते अतिक्रमण काढलं गेलं.
बापरे, म्हणजे न्यायालयापर्यंत जावं लागलं.
हो, आणि अजून एक महत्त्वाचा संदर्भ आहे बघा, सर्वोच्च न्यायालयाचा. जगपाल सिंग विरुद्ध पंजाब सरकार नावाचा खटला होता 2011चा. त्यात न्यायालयाने अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की देशभरातल्या गायरान जमिनींवरची सगळी अतिक्रमणं हटवा आणि त्या जागा पुन्हा सार्वजनिक वापरासाठी खुल्या करा. हा खूप महत्त्वाचा निकाल होता.
मग त्या निकालानंतर महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे? काही फरक पडला?
काही प्रमाणात नक्कीच कारवाई झाली, पण लेखातल्या माहितीनुसार त्याची पूर्णपणे आणि प्रभावी अंमलबजावणी अजूनही झालेली नाहीये. यावरून कळतं की न्यायालयाचे आदेश असूनसुद्धा प्रत्यक्ष जमिनीवरची परिस्थिती बदलणं किती कठीण असतं.
आणि शासन स्तरावर काही परिपत्रक किंवा GR वगैरे निघाले आहेत का यावर?
हो, लेखात तसा उल्लेख आहे. 2011, 1991 आणि 2010च्या काही महत्त्वाच्या शासन निर्णयांचा संदर्भ दिला आहे. त्यातून अतिक्रमणे कशी काढायची किंवा काही विशिष्ट परिस्थितीत ती नियमित कशी करायची याबद्दल प्रशासनाला मार्गदर्शन केलंय. म्हणजे सरकार पातळीवर प्रयत्न दिसतात, पण प्रश्न परत तिथेच येतो, अंमलबजावणीचा.
तर एकूण चित्र असं दिसतंय की कायदे आहेत, न्यायालयाचे निर्देश आहेत, शासन निर्णय पण आहेत, पण तरीही गायरान जमिनींवरचं अतिक्रमण ही एक मोठी गंभीर समस्या आहे आणि अंमलबजावणीमध्ये खूप अडथळे आहेत.
या जमिनींची नियमित पाहणी झाली पाहिजे, लोकांमध्ये जागृती वाढवली पाहिजे, कायद्याची अंमलबजावणी कठोरपणे झाली पाहिजे आणि हे जे नियमितीकरण आहे त्यासाठी एकदम पारदर्शक धोरण हवं. शासकीय मालमत्तेचं संरक्षण आणि त्याचवेळी गावकऱ्यांचे हक्क यात कुठेतरी समतोल साधणं गरजेचं आहे.
समतोल साधणं हे ऐकायला खूप चांगलं वाटतं, पण जिथे स्थानिक पातळीवर इतके हितसंबंध, दबाव गट गुंतलेले असतात, तिथे हा समतोल प्रत्यक्षात कसा साधणार? खरंच हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.